Vidhan Parishad एमधील ५ आमदारांचा निरोप समारंभ. शिवसेनेच्या २ आणि भाजपाच्या ३ आमदारांचा यामध्ये समावेश. नरेंद्र दराडे, रामदास आमटक, बिप्लव बजोरिया, प्रवीण पोटे पाटील आणि सुरेश धस. विधानभवनाच्या पायऱ्यांवर फोटो सेशन कार्यक्रम पार पडला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासह विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरही उपस्थित होते. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा यांनी, पाहुयात.
11 रिक्त जागांसाठी मतदान होणार आहे आणि त्यापैकी ५ आमदारांचा आज निरोप समारंभ कार्यक्रम पार पडला. त्यानंतर विधानभवनाच्या पायऱ्यांवर फोटो सेशन देखील झाला. या फोटो सेशनमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, त्याचसोबत विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे ह्या देखील उपस्थित होते. आता या ५ आमदारांपैकी २ आमदार शिवसेनेचे आहेत तर ३ आमदार भाजपचे आहेत. तर आता येणाऱ्या १२ जुलै रोजी जे मतदान होणार आहे त्यामध्ये पुन्हा या आमदारांची वर्णी लागणार का हे पाहावं लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट इम्तियाजसह मी डॅरल मिरांडा, Jai Maharashtra News, Mumbai.